धनाला आहे, म्हणून धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. आहे माणसाची नावं माणसं बदलत नाहीत. गोपीनाथ महाराज, माणसाची नावं कोण बदलतंय? हा होय श्री भैया, माणसाची नावं माणूस नाही बदलत. पावडे साहेब, अजिबात पैसा नसू द्या, अजिबात पैसा नसू द्या, लोक म्हणतात ए परश्या चल ऊस तोडायला. काय म्हणतात? अजिबात पैसा नाही, ए परश्या थोडं पावडेवाडी करायच्या नादी लागलं, नांदेडमध्ये थोडाफार छोटा मोठा धंदा टाकला, 10-5 रुपये जमले. परश्या म्हणणारे लोक म्हणाले परसराम येतो का पिक्चर बघायला? परशाचा परसराम झाला गोपीनाथ महाराज. हा पुन्हा प्लॉटिंगच्या नादी लागला, बिल्डरच झाला 2 वर्षामध्ये, फॉर्च्युनर गाडीत फिरू लागला. परशा म्हणणारी मंडळी गावाकडे आल्यानंतर परसराम पाटील उद्या आमच्या बाळूभाऊच्या घरी वास्तुशांती आहे, जेवायला या. परशाचा परसराम पाटील कुणी केला? बोला, कुणी केला? मी सांगत नाही महाराज. परशा तेरे तीन नाम, परशा परशु परसराम. एवढी किंमत समाजामध्ये पैशाला आहे का? म्हणून पैसा जरूर कमवा, जरूर कमवा, पण त्याचं सूत्र तुकोबाराय म्हणतात कसा कमवायचा आहे ऐका. उत्तम व्यवहाराने मिळवलेलं धन उत्तम व्यवहाराने मिळवायचंय. नाहीतर खरं सांगू, अनितीनं कमवलेलं धन 10 वर्ष राहतं फक्त. किती वर्ष राहतं? अनितीनं कमवलेलं धन 10 वर्ष राहतं, 11वे वर्ष लागलं नाशाला पावतं, नाशाला. म्हणून हो काही काही माणसं म्हणतात महाराज अहो एक काळ असा होता भाकरीला माग होता माणूस, पण आता बघा ना काय भरभराट झाली. हो हायवे रोड टच 50 एकर जमीन घेतली आहे का? 10 वर्षे गेलं की गुंटाही राहत नाही. समजायचं हे कोणत्या मार्गाने मिळवलेलं आहे? अनितीनं. मी सांगत नाही महाराज, अन्यायोपार्जितम द्रव्यम दशवर्तेनी तिष्ठती आहे का? 10 वर्षच राहत, 10 वर्ष आहे का? हो काही काहीच यायला लागलं नारळाच्या पाण्यासारखं येतं आणि जायला लागलं कवटाच्या फळासारखं जातं. नारळाचं पाणी बघा, नारळ फोडा, नारळ तेच हो रितेश महाराज, नारळ फोडल्यानंतर नारळामध्ये किती पाणी निघतं?
2-4 लिटर म्हणा ना, काय बिघडत यावर. नारळ एवढूस असतं पण फोडल्यानंतर एवढं मोठं पाणी निघतं. कुठून आलं पाणी? नारळाला विचारा, नारळ म्हणतं काय देवाची करणी. कसं नारळात यायला लागलं नारळाच्या पाण्यासारखं. माय बापाला एकटंच असतं, तिकडे सासरवाडीमध्ये लाडका जावा एकटाच असतं, सासरवाडीचं येतं, माय बापाचं येतं, चुलत्याला लेकरू बाळ नसतं तिकडचं येतं, सगळं येत राहतं. समजायचं हे नारळातलं पाणी जायला लागलं कवटाच्या फळासारखं. कवटाचं फळ हत्तीला खायला दिलं तर हत्ती ते फळ फोडून खात नाही. खातो का? हत्ती कवटाचं फळ फोडून खात नाही, तसंच गिळत आहे का? आता काय काय म्हणते ना हरिभाऊ सारखे बाबा महाराज, मग सवतल गिळल्यानंतर त्याला फायदा काय? पण दुसऱ्या दिवशी जर बघितलं तर ते तसंच बाहेर पडतं. मग महाराज म्हणजे काय, हातीनं फळ खाल्लं फोडलं नाही, बाहेर तसंच पडलं, ते हातीला काय फायदा आहे? फायदावाल्याने ते फळ फोडून बघावं, दुसऱ्या दिवशी बाहेर पडल्यालं त्या फळामध्ये काहीच राहत नाही का? काहीच राहत नाही. मग आतला गर गेला कुठं? हत्तीला विचारा, हत्या ते म्हणते मलाही माहित नाही रे बाबा. का हे जायला लागलं कवटाच्या फळासारखं जात आहे का? आणि यायला लागलं, यायला लागलं नारळाच्या पाण्यासारखं येतं. म्हणून संतांचा आग्रह आहे, धन जरूर कमवा, पण ते कसं कमवायचंय याचं सूत्र सांगितलंय तुकोबारायने महाराज.
जोडून या धन
जय हो.
उत्तम व्यवहारे, जोडून या धन उत्तम व्यवहारे,
व्यवहार.
जोडून या धन उत्तम व्यवहारे, जोडून या धन उत्तम व्यवहारे,
जोडून
उदास विचारे वेचकारी, उदास विचारे वेचकारी,
वा वा.
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे. काय काय म्हणतील महाराज, कीर्तन वास्तुशांतीच आहे. वास्तुशांतीच्या कीर्तनाला घरानिमित्त वास्तु हो नूतन गृहप्रवेश, वास्तुशांती निमित्ताने कीर्तन भजन करण्याची गरज आहे का? गरज आहे. याचं कारण सांगतो. याचं कारण एकच आहे, ज्या भूमीवर ही वास्तू निर्माण केली आमच्या बाळूभाऊनी, रितेश महाराज, ती वास्तू निर्माण व्हायच्या आधी त्या जागेवर काय काय घडलंय हे त्या घरमालकाला माहीत नसतं. ती भूमी दोषयुक्त आहे का दोषमुक्त आहे याचा पत्ता घरमालकाला माहीत नसतो. ती भूमी जर दोषयुक्त असेल तर त्या घरामध्ये वास्तव्य करणाऱ्या घर मालकाला शेवटपर्यंत सुख मिळत नसतं आहे का? दोषयुक्त असणारी भूमी दोषमुक्त करण्यासाठी कथा, कीर्तन, होम, हवन, सत्यनारायण करण्याची पद्धत आहे. कारण जगामध्ये एवढे दोषच नाहीत जेवढी ताकद माझ्या भगवंताच्या नामचिंतनात आहे का? किती तुका म्हणे हरती दोष, आनंदाने करती घोष, जळतील पापे 2-3 महिन्याचे
जन्मांतरीचे जळती दोषाचे डोंगर, शुद्ध होती नारी नर, शुद्ध होती नारी नर,
रितेश महाराज.
ऐकती सादर ते पवित्र हरिकथा. हरी
वा वा.
शुद्ध होती नारी नर, शुद्ध होती नारी नर, गाती ऐकती सादर ते पवित्र हरिकथा. हरी सादर हरी.